नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन आलो आहोत झाशी जिल्ह्यात घडलेली अशी एक घटना जी ऐकल्यावर अंगावर काटा उभा राहील. सकाळी शेतात गेलेल्या शेतकऱ्याला विहिरीत दोन पोती तरंगताना दिसली आणि त्यातून बाहेर आलं एका महिलेचं भीषण सत्य. ही साधी सरळ हत्या नव्हती, तर असा एक गुन्हा होता ज्यामागे होता विश्वासघात, ब्लॅकमेल आणि कट कारस्थानाचा थरार. शेवटी पोलिसांनी उलगडलेलं हे रहस्य तुम्हाला हादरवून टाकेल. तर चला मित्रांनो, जाणून घेऊयात रचना यादव हत्याकांडाची संपूर्ण कहाणी. ही घटना 2025 सालची आहे. झाशी जिल्ह्यात चोरडी फतेहपूर पोलीस स्टेशनच्या हद्दीत किशोरपूर नावाचे गाव आहे. 13 ऑगस्टच्या सकाळी गावच्या रहिवासी शेतकरी विनोद पटेल रोजच्याप्रमाणे महोबा रोडजवळील आपल्या शेतात देखरेख करण्यासाठी गेला होता. शेताजवळ पोहोचताच त्याला तीव्र दुर्गंधी जाणवली. दुर्गंधी कुठून येत आहे हे पाहण्यासाठी तो इकडे तिकडे शोधू लागला. शोधता शोधता तो एका विहिरीजवळ पोहोचला. विहिरीत डोकावून पाहिले तर त्याला पाण्यात दोन पोते तरंगताना दिसली. विनोदने लगेच गावकऱ्यांना याची माहिती दिली. थोड्याच वेळात गावातील लोक विहिरीजवळ जमा झाले. त्यानंतर गावकऱ्यांनी पोलिसांनाही माहिती दिली. पोलीस घटनास्थळी पोहोचले आणि त्यांनी पोती बाहेर काढली. जेव्हा पोते उघडली गेली तेव्हा आतमध्ये एका महिलेच्या शरीराचे तुकडे होते. पहिल्या पोत्यात गळ्यापासून कमरेपर्यंतचा भाग आणि दुसऱ्या पोत्यात कमरेपासून गुडघ्यापर्यंतचा भाग मिळाला. आश्चर्याची गोष्ट म्हणजे महिलेचे दोन्ही हात, दोन्ही पाय, डोके गायब होते. या भयानक घटनेची बातमी पसरताच संपूर्ण गावात खळबळ उडाली. पोलिसांसाठी हे एक मोठा हत्याकांड बनला. मृतदेहाचे अनेक भाग न मिळाल्याने ओळख पटवणे अत्यंत कठीण होते आणि हत्येचं रहस्य अधिकच गडद होत होतं. मृतदेहाची अवस्था पाहून पोलिसांना स्पष्ट झालं होतं की हत्या अत्यंत क्रूरपणे करण्यात आली. ओळख लपवण्यासाठी डोकं आणि पाय कापून टाकले होते. याच कारणामुळे ओळख पटवणे खूप कठीण झाले होते. पुरावा गोळा करण्यासाठी पोलिसांनी परिसरातील 100हून अधिक गावामध्ये चौकशी केली आणि 200हून अधिक CCTV कॅमेऱ्याचे फुटेज तपासले. पोलिसांनी अज्ञात व्यक्तीविरोधात हत्या आणि पुरावे नष्ट करण्याचा गुन्हा दाखल केला होता. त्याचबरोबर आजूबाजूच्या पोलीस ठाण्यांना माहिती पाठवली होती, जेणेकरून अलीकडेच बेपत्ता झालेल्या महिलांची माहिती घेऊन मृतदेहाची ओळख पटवता येईल. मृतदेहाचं वय अंदाजे 33 ते 35 वर्षे असल्याचे सांगण्यात आले. कपडे आणि दागिन्यांच्या आधारे पोलिसांनी सोशल मीडियावर पोस्टर जारी केले होते, पण सलग 5 दिवस कोणताही ठोस पुरावा पोलिसांच्या हाती लागला नाही. शेवटी पोलिसांची मेहनत कामी आली. लावलेल्या हजारो पोस्टरपैकी एक पोस्टर पाहून मृताचा भाऊ दीपक यादव याने पोलिसांशी संपर्क साधला. विहिरीत सापडलेला मृतदेह त्याची बहीण रचना यादवचा असू शकतो असा संशय त्याने व्यक्त केला. दीपकने पोलिसांना सांगितले की रचना अनेक दिवसांपासून घरी परतली नव्हती आणि तिचा फोनही सतत बंद येत होता. त्याचे बोलणे ऐकल्यावर पोलिसांनी त्याला विहिरीत सापडलेले कपडे आणि दागिने दाखवले. दीपकने लगेच त्यांची ओळख पटवली. या आधारावर मृतदेहाची ओळख रचना यादव अशी झाली. त्यानंतर पोलिसांनी दीपककडून रचनाचा मोबाईल नंबर घेतला आणि तो सर्व्हिलन्सवर टाकला.
तपासादरम्यान समोर आलं की रचनाची नेहमीच बोलणी माजी ग्रामप्रधान संजय पटेल सोबत होत होती. पोलिसांनी त्याचा शोध घेतला असता तो घरातून गायब झाल्याचे आढळले. संशय बळावल्याने पोलिसांनी छापा टाकून त्याला अटक केली. चौकशीत सुरुवातीला संजय टाळाटाळ करत राहिला, परंतु पोलिसांनी जेव्हा पुरावे समोर ठेवले तेव्हा तो गडबडून गेला. त्याने कबूल केले की विहिरीतून मिळालेला मृतदेह रचना यादवचाच आहे. त्यानेच तिच्या हत्येचा कट रचला होता. या कटात त्याचा पुतण्या संदीप आणि त्याचा मित्र प्रदीप हे देखील सामील होते, असंही संजयने पोलिसांना सांगितले. पोलिसांनी तपास गतिमान करत संजय पटेलचा पुतण्या संदीपला अटक केली. चौकशीत संजय आणि संदीप दोघांनाही आपला गुन्हा कबूल केला आणि संपूर्ण कटाचा खुलासा केला. या हत्येतील तिसरा आरोपी संजय पटेलचा मित्र प्रदीप बराच काळ पोलिसांच्या हाती लागला नाही. त्याच्यावर 25,000 रुपयाचे इनाम जाहीर करण्यात आले होते. सततच्या छापेमारीनंतर अखेरीस पोलिसांचा प्रदीपशी सामना झाला. मध्यरात्री दुराबाजवळ पोलिसांनी प्रदीपचा एन्काउंटर झाला आणि पोलिसांनी थांबवण्याचा प्रयत्न केला असता प्रदीपने प्राणघातक हल्ला करत गोळीबार सुरू केला. प्रत्युत्तरादाखल पोलिसांनाही गोळीबार केला, ज्यात प्रदीपच्या उजव्या पायाला गोळी लागली. जखमी अवस्थेत त्याला अटक करण्यात आली. पोलिसांनी त्याच्याकडून शस्त्रे आणि गोळ्या जप्त केल्या. अशा प्रकारे रचना यादव हत्याकांडातील तिन्ही आरोपी पोलिसांच्या ताब्यात आले. चौकशीत तिघांनीही आपला गुन्हा कबूल केला आणि संपूर्ण कटाचा खुलासाही केला. त्यांनी सांगितलेली गोष्ट अशी होती. मध्य प्रदेशातील टीकमगड जिल्ह्यातील चंदेरा गावचा रहिवासी असलेल्या रचना यादवचे पहिले लग्न त्याच गावात झाले होते. पहिल्या नवऱ्यापासून तिला 2 मुलंही आहेत. सुरुवातीला सर्व काही ठीक होते, परंतु सुमारे 5 वर्षांनी नवरा बायकोमध्ये वाद वाढू लागले. शेवटी रचनाने आपल्या बायकोला सोडून माहेर गाठले आणि माहेरी आल्यावर रचनाच्या आयुष्यात एक नवीन वळण आले. झाशीच्या महोबा गावातील शिवराज यादव रचना आणि शिवराज यांच्यातील जवळीक वाढू लागली. दोघांनी लग्न केले आणि रचना महोबा गावात येऊन त्याच्यासोबत राहू लागली. परंतु काही काळानंतर शिवराजचा मृत्यू झाला. शिवराजच्या मृत्यूनंतर रचनाने शिवराजच्या मोठ्या भावावर बलात्कार आणि खुनाचा प्रयत्न केल्याचा गंभीर आरोप लावत FIR दाखल केली. हे प्रकरण लवकरच संपूर्ण परिसरात चर्चेचा विषय बनले. रचनाला सतत धमक्या आणि मानसिक दबाव सहन करावा लागला, पण तिने हिंमत सोडली नाही आणि ती कोर्टात जाऊ लागली. येथेच तिची भेट तत्कालीन सरपंच संजय सोबत झाली. संजयने तिच्या अडचणी पाहिल्या आणि हळूहळू दोघांमध्ये जवळीक वाढली. दोघांमध्ये संबंधही निर्माण झाले. रचना आणि संजय आता लिव्हिंग रिलेशनशिपमध्ये राहत होते. सुरुवातीला सर्व ठीक चालले होते, पण हळूहळू रचनाने संजयवर लग्नासाठी दबाव टाकायला सुरुवात केली. संजय आधीच विवाहित होता, त्यामुळे तो वारंवार टाळाटाळ करू लागला. रचना कोणत्याही परिस्थितीत लग्नाचा दबाव टाकत होती, तर संजयला तिच्यापासून सुटका हवी होती. रचनाने त्याला धमकावणे आणि ब्लॅकमेल करणे सुरू केले. या सततच्या वाढत्या दबावामुळे त्रासून संजयने एक भयानक योजना आखली.
9 ऑगस्ट 2025 या दिवशी संजयने रचनाला भेटण्यासाठी बोलावले. रचनाला कल्पनाही नव्हती की हे भेट तिच्या आयुष्यातील शेवटची भेट ठरेल. ठरलेल्या ठिकाणी जेव्हा रचना पोहोचली तेव्हा तिथे आधीपासूनच संजयचा पुतण्या संदीप पटेल आणि त्याच्या जवळचा मित्र प्रदीप हे उपस्थित होते. संजयने बोलता बोलता रचनाला अडवले आणि नंतर तिघांनी मिळून तिच्यावर हल्ला केला. रचनाने वाचण्याचा खूप प्रयत्न केला, पण तिला क्रूरपणे ताब्यात घेण्यात आले. गळा दाबून तिची हत्या करण्यात आली. हत्येनंतर तिघांनी मिळून रचनाच्या मृतदेहाचे 7 तुकडे केले. ओळख पटू नये यासाठी तिचे डोके आणि दोन्ही पाय वेगळे करून लखेरी नदीच्या खोल पाण्यात फेकून दिले, तर धडाचे तुकडे 2 पोत्यामध्ये भरून गावातीलच एका जुन्या विहिरीत टाकले. हा संपूर्ण कट यासाठी रचला होता की पोलीस कधीही रचनाची ओळख पटवू शकणार नाहीत आणि प्रकरण दाबले जाईल. पण गुन्हेगार कितीही हुशार असले तरी कायद्याच्या कचाट्यातून सुटू शकत नाहीत. हळूहळू पोलिसांच्या तपासाची प्रत्येक बाजू उघड होत गेली आणि संजय पटेल, संदीप आणि प्रदीप याचे भयानक सत्य समोर आले. हत्या आणि कटाचे रहस्य अखेर उलगडले. संजय, त्याचा पुतण्या संदीप आणि मित्र प्रदीप हे तिघेही पोलिसांच्या ताब्यात आले. चौकशीत तिघांनी आपला गुन्हा कबूल केला आणि संपूर्ण कहाणी समोर ठेवली. आज तिन्ही आरोपी तुरुंगात आहेत आणि प्रकरण न्यायालयात. या खळबळजनक आणि क्रूरपणे केलेल्या हत्येतील गुन्हेगारांना काय शिक्षा मिळेल आता हे न्यायालय ठरवेल. तर मित्रांनो, आजच्या या घटनेबद्दल तुमचं काय मत आहे कमेंट करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. तोपर्यंत आपली व आपल्या कुटुंबाची काळजी घ्या. धन्यवाद.